नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला मस्त एकदम नवीन एकदम हटके रेसिपी घेऊन आली आहे. लाह्या आणि कुरमुरे म्हणा किंवा लाह्या म्हणा आणि एक लिंबू यापासून रेसिपी आहे, अगदी जबरदस्त आहे, कोण कधीच खाल्ली नसणार आहे ती आहे रेसिपी. तर नक्कीच पहा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीत. मिरच्या घेतलेल्या आहेत चार पाच आणि लसूण घेतलेली आहे आणि कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत. पहा, कोथिंबीरच्या पाला ज्या जास्त नाही घेतला, देठच घेतलेली आहेत. तर तुम्ही पहा आता काय होतंय त्याची रेसिपी काय बनते ती. तर इथे मी आता हे सर्व वाटून घेणार आहे. लसूण, मिरची चार चार ते मिरच्या घेतलेल्या आहे चार पाच आणि कोथिंबीर. आता इथं बेसन पीठ घेणार आहे मी. आता तुम्हाला किती करायचं आहे त्या क्वांटिटीवर घेऊ शकता तुम्ही बेसन पीठ. तर माझ्याकडे एक वाटी लाह्या आहेत, तर त्याच्या बदली मी घेणार आहे एवढं, म्हणजे दोन पळ्या भरून घेतल्या तरी चालेल बेसन पीठ. तर हे बेसन पीठ घेतलेलं आहे मी आणि लाह्या घेतलेल्या आहेत, लिंबू पण आहे आपल्याकडे. मग आता ह्याचं काय बनतंय पुढे पहा तुम्ही नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पहा. अगदी चटपटीत नवीन रेसिपी आहे, कोणीच दाखवली नसणारी अजून, पण खायला एवढी अप्रतिम आहे ना, घरात सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. तर अगदी बारीक लक्ष देऊन व्हिडिओ पहा, खूप जबरदस्त रेसिपी. इथं जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा, इथं ओवा टाकलेला आहे अर्धा चमच्यापासून बी थोडासा कमी. एक एक जिन्नस पहा तुम्ही, अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे घरातल्याच सामग्रीमध्ये. तर इथे टाकलेले आहे अर्धा चमचापासून बी कमी हळद. आता ही हळद आणि जिरं आणि हे लिंबू पहा. आता हे लिंबूचं हे बी काढून घ्यायचं आणि लिंबू घालायचे त्याच्यात आपल्याला. तर कशा पद्धतीने घालणार आहे पहा लिंबू. हे लिंबू हातात असं धरायचं म्हणजे बी हातात पडतं आणि रस आपला खाली पडतो. रस भरे लिंबू आहे, तुमच्याकडे रस नसला कमी लिंबाला तर अख्खं एक लिंबू घालू शकता एवढ्या सामग्रीला. त्याच्यात भरपूर रस आहे. मी पाहिलं होतं इकडे दुसरीकडे म्हणजे पिळून आमच्याकडे मी लिंबू आणल्यात तर अर्ध्या चमच्यात दोन चमचे रस भेटला मला, म्हणजे तुम्हाला दोन चमचे घालायचं आहे. तर पहा तुम्ही अर्ध घाला किंवा एक घाला, पण लिंबू हवी म्हणजे हवीच. लिंबानी ही रेसिपी चटपटीत होती, इम्युनिटी वाढवते आपली शरीराची, फार काही सांगून जाणारी आहे लिंबामुळे. तर इथं कोथिंबीर चांगली मूठभर घेतलेली होती बारीक करून ती टाकलेली आहे. आणि इथे मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. आता ही पहा कोथिंबीर बी टाकलेली आहे बारीक करून आणि मीठ पण टाकलेलं आहे. आपल्याला पुढची प्रोसेस काय आहे ती पुढे पहा तुम्ही, नक्कीच तुम्हाला समजेल काय करणार आहे पुढे आणि काय बनणार आहे ते ते पण कळेल तुम्हाला, कुठल्या पद्धतीने काय बनणार आहे ते पण समजेल. तर पाणी घेते मी जवळच आणि ह्याच्यात पाणी मिक्स करायचं पूर्ण असं छान.
मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचे आपल्याला त्याच्यात आणि हे पीठ भिजवून घ्यायचे आपल्याला. पहिलं मस्त असं पीठ भिजवले, बेसन पीठ भिजवून घ्यायचे पहिले आपल्याला, का की बेसन पीठ थोडा वेळ भिजलं ना तर आण हे रेसिपी आणखीन आपल्याला टेस्टी बनते. म्हणून हे बेसन पीठ पहिलं थोडंसं पाच एक मिनटं तरी भिजवून ठेवायचं, नंतर मग आपली पुढची प्रोसेस करायची. कोथिंबीरीमुळे ह्या बेसन रेसिपीला, ह्या नाश्त्यासाठी स्वाद खूप छान येतो आणि ती बनवतो त्याचा रंग फार छान दिसतो. म्हणून तुम्ही नक्कीच, आणि हिरवं घातलेलं आहे सर्व, म्हणजे हिरवी पदार्थ बनणार आहे आपला, का की वाटण पण हिरवंच आहे. आता पहा मी काय करते पुढे अजून चांगलं असं एक अर्धा मिनिट तरी हे असं फेटायचं आपल्याला, का की आपल्याला त्याला रंग बदलला पाहिजे थोडासा. मी अर्धा एक मिनटं फेटलं होतं. आपण घातलेली आहे आता याच्यात हिरवी चटणी. छान मस्त हलवून घ्यायचं त्याला, जास्त वेळ एक मिनिटभर चांगलं घोटायचं त्याला, त्याच्यामुळे त्याला हवा भरती. हवा भरल्यानंतर आपली कुठलाही पदार्थ असेल ना हलका फुलका होतो एकदम, त्याच्यामुळं फेटत राहायचं. अशा पद्धतीने फेटायचं. एक मिनिटभर फेटलेलं आहे. मी ह्याच्यात कुठलाही दुसरा पदार्थ नाही घालणार त्याच्यात फुलण्यासाठी किंवा कशासाठी, फक्त हवा फेटल्यामुळं, हवा भरल्यामुळं तो फुलणार छान. तर आता इथे पुढे झालेलं आहे आपलं, एक मिनिटभर मी केलेलं आहे. आता इथे मी घालणार आहे दोन कांदे कापले होते ते टाकलेले आहेत, मीडियम साईजचे कापलेले आहेत कांदे, हे पहा. आणि हे आपले कुरमुरे, हे कुरमुरे प्लेट भरून आहे माझ्याकडं, हे कुरमुरे त्याच्यात टाकणार आहे. हे पहा छान असे कुरमुरे मी साफ करून घेतले होते पहिले स्वच्छ, आणि नंतर ओलं करायचं नाही त्याला मात्र पहिलं आत्ता आपण टाकलेले आहे त्याच्यात, नाही तर जरा पण ओलं करायचं नाही, फक्त साफ करून घ्यायचं, चाळून घ्यायचं, त्यात क कचरा असला काही तर काढून टाकायचा आणि छान असं आता हलवायचं त्याला, मस्त एकदम मिक्स करून घ्यायचं, सर्व एकसंघ मिक्स करायचं, एकजीव झाला पाहिजे सर्वाचा. इकडे वरती मी गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकली होती, भरपूर सारे म्हणजे हिरवा रंग आलेला आहे त्याला, आणि आपल्याला हिरवंच करायचे म्हणून मी हिरवा रंग टाकलेला आहे. म्हणजे हिरवा सगळं कोथिंबीर, मिरच्या हिरव्या, आणि हे एक एक पकोडे आपण सोडून देणार आहे त्याच्यामध्ये.
हे आणि पटापट होतात आणि ते कुरमुरेच्या लाह्यांच्या असल्यामुळे ना पटकनी फुलले जातात ते आणि लगेच तयार पण होतात, म्हणून त्याला वेळ लागत नाही, पटकनी फुलतात आणि पटकन तयार. आणि त्याची डिझाईन ह्याच पद्धतीची होती, छान एकदम कुरकुरीत करून होऊन द्यायचं, उलटंपालटं करत राहायचं, रंगही छान दिसतो त्याचा हिरवं टाकल्यामुळं. आणि तुमच्याकडे हिरव्या मिरच्या किंवा कोथिंबीर कमी असली तर लाल तिखट पण वापरू शकता तुम्ही. उलटंपालटं करत राहायचं, जास्त काही तेल टाकायचं नाही, आपल्या बेतानीच तेल कढईमध्ये पडले पाहिजे असं टाकायचं आणि असे छान पकोडे काढून घ्यायचे. हे खायला पण तेवढेच छान लागतात आणि दिसतात पण खूप छान, त्याच्यामुळं माहीत पण पडत नाही का हे खरंच लाह्यांचे असतील का. अगदी खाल्ल्यावर कळतं तुम्हाला काही लाह्यांचे असतील म्हणून. आपल्याला जाणवतं तिथे का की कुरकुरीतपणा पैदा होतो त्याचा आणि तोंडात स्वाद आहे ना खूप मधुर त पैदा होतो त्याचा, त्याच्यामुळे ते खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. यूट्यूबवर पहिल्यांदाच पाहत असाल तुम्ही ही रेसिपी, नक्कीच तुम्ही हा पदार्थ पाहिल्या पाहिल्या करायला घेणार म्हणजे घेणारच. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्याला ठेवा किंवा तोंडी लावण्यासाठी ताटात ताटाची शोभा वाढवण्यासाठी सुद्धा कामाला येईन हा. म्हणून हा नक्कीच करून पहा एकदा. कोणी पाहुणे आले तर त्यांना नाश्ता करू शकता. पटापट होणारा झटपट हा रेसिपी आहे, एकदम सोपी आणि घरातल्याच सामग्रीमध्ये, घरातल्याच कुठलंच काही आणायचं नाही, अगदी सहजरीती फटाफट होतं. चहा इकडं उकळतो ना त्या तेवढ्याच टायमात हे तुमचे पकोडे तयार होतात. ह्याला कुठलंच पूर्वतयारी नाही किंवा काहीच नाही. अशा रीतीने उलटे पालटे केले का झाले आपले, लगेच तयार होतात. आणि मैत्रिणींनो नक्कीच तुम्हाला आवडलं तर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा माझे पकोडे लाह्यांचे कसे वाटले तुम्हाला, कुरमुऱ्याचे पकोडे कसे वाटले. कोणी लाह्या म्हणतं, कोणी कुरमुरे म्हणतं किंवा कोणी चुरमुरे म्हणतं, म्हणजे भरपूर नावं आहेत त्याला. गावगाव गे-, गेलं का पद्धत वेगळी होती, तर तुम्ही म्हणा ते म्हणा, पण हे लाह्यांचे आहेत, खूप छान आहे, खूप टेस्टी आहे, नक्कीच करून पहा एकदा. अगदी पावसाळ्यात तर हे मस्तच खायला, चहाबरोबर तर खूप अप्रतिम टेस्ट आहे त्याला.
तर काढून घेते, झालेले आहे आपले. तर झालेले आहेत. पहा रंग किती सुंदर आलेला आहे. त्याच्याबरोबर मी मिरच्या पण तळलेल्या आहेत. अगदी मिरच्या आणि पकोडे ते या खायला खूप अप्रतिम लागतात आणि एवढा सुंदर रंग आहे, एकदम खुसखुशीत जाळीदार बनलेली आहे. पहा एका हाताने सुद्धा मी मोडू शकते आणि त्याची जाळी पहा तुम्ही किती छान आलेली आहे. आणि ते कुरमुरे आहेत ना, ते दिसतात बघा किती छान आतमधून. खूप रंग मस्त आहे त्याचा, हिरवा केल्यामुळे रंग छान दिसतोय. तर तुम्ही कुठलाही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पहा रंग त्याचा, अगदी पाहताच वाटतं का खायला घ्यावं म्हणून. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं तर नक्कीच करून पहा. आता मसाल्याविषयी सांगते. माझे मसाल्याचा स्टॉक आलेला आहे, तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर देणार आहे, तुम्ही घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. बिना केमिकलचा मसाला आहे, गावाकडे बनवलेला, चुलीवर भाजलेला, भरपूर गरम मसाले वापरलेले आहेत. अठरा एकोणीस भरपूर कल वेगवेगळे मसाले आहेत. तुम्हाला घ्यायचे असले तर नक्कीच घ्या. फ्री डिलिव्हरी आहे घरपोच.
मसाले.
घ्यायचे तर घेऊ शकता, पण माझे पकोडे कसे झाले ते मात्र कमेंटमध्ये सांगा नक्की.